हॅलो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण देवपूजेविषयी माहिती बघणार आहोत आणि देवपूजा का केली पाहिजे आणि देवपूजेचे काय महत्त्व आहे त्याविषयी माहिती बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रत्येक माणसाला जीवनात सुख, समाधान आणि शांती प्राप्त व्हावी म्हणून देवपूजा हे एक उत्तम साधन आहे. हल्लीच्या संघर्षमय व तणावपूर्ण जीवनात आणि आपल्या दैनंदिन कार्यक्रमात देवपूजेसाठी आपणाला जास्त वेळ मिळत नाही, तरीही वेळात वेळ काढून देवपूजा करणे आवश्यक आहे. यथाशक्ती यथाज्ञानाने व मिळतील त्या उपचारांनी मनोभावाने देवपूजा केली तर मनाला शांती मिळते, घरातील वातावरण पवित्र व प्रसन्न होते आणि आपापली कामे करायला उत्साह मिळतो. देवपूजा करणाऱ्यांना एक प्रकारचे विशेष सामर्थ्य येत असते. वाणीला तेज चढते, अंगीकृत कार्याला यश येते आणि इतरांचाही उत्साह वाढतो, आनंद होतो. देवपूजेमुळे शारीरिक, मानसिक आणि आचरणातील दोष दूर होतात, आत्मिक बळ वाढते. आत्मा हाच खरा परमात्मा आहे. तो संतुष्ट असला तरच जीवनाचे सार्थक होते. आपल्या कुटुंबात देवघरातील देवाची पूजा एकच जण करतो. बाकीचे कुटुंबीय स्नानानंतर देवाला फुले, अक्षदा वाहून देवाला नामस्मरण नामस्मरण करतात. आपल्या नामस्मरण करून नमस्कार करतात. आपल्या नित्यक्रमातून थोडासा वेळ काढून पूजेनंतर जप करावा, पोथी वाचावी, गीतेचा अध्याय, गुरुचरित्र, गजानन विजय यांसारख्या आपल्या आराध्य देवतेची कथा, पोथी यांचे वाचन करावे. जेवढे शक्य असेल तेवढे करावे. अशा प्रकारे जप, पोथी वाचन, देवदर्शन आणि व्रत, पूजा, स्तोत्रे, प्रार्थना वगैरे उपासनेचे प्रकार आहेत. त्यामुळे मन प्रसन्न होऊन मनोरथे पूर्ण होतात. अशा प्रकारे देवपूजेचे महत्त्व काय आहेत आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत आणि देवपूजा का करावी ते सुद्धा पाहिलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.